नमस्कार. आज सर्वांच्या म्हणजे सर्व पालकांच्या समोरील एक गंभीर प्रश्न म्हणजे आपली मुलं मोबाईलच्या आहारी गेलेली आहेत. आणि पालक सहज म्हणून जातात की आमचा मुलगा, आमची मुलगी बिलकुल वाचत नाही, तो सतत मोबाईल बघितले बघत बसतात, काय करावं ह्यांना. पण मला ही गोष्ट सांगायची आहे की लहान मुलं ही अनुकरणप्रिय असतात. आपण ज्या गोष्टी करत असतो त्या गोष्टीकडे ती बारकाईने बघत असतात आणि त्याचं अनुकरण आपल्या जीवनात करत असतात. म्हणजे राजच्या बाबतीत सुद्धा एक अशी घटना घडली आणि आज जवळजवळ एक महिना होईल की राजने मोबाईलला हात लावला नाही. त्यापूर्वी आम्ही एक घरी असा प्रयोग केला होता की राजला आम्ही मोबाईल बघायला द्यायचो, पण द्यायचो म्हणजे कसं की तिला आम्ही टास्क दिला होता की तू एक पुस्तकाचं पान वाचलीस की दोन मिनिट मोबाईल, मग पाच पानं वाचली तर दहा मिनिट मोबाईल, आणि दहा पानं वाचली तर वीस मिनिट मोबाईल. आणि हा टास्क आमचा यशस्वीसुद्धा होताना दिसत होता. तिला मोबाईल हवा असला की ती वाचन करायची आणि तेवढा वेळ ती मोबाईल बघायची. दरम्यान एक असा प्रसंग घडला आणि त्या प्रसंगातून तिने मोबाईल संपूर्ण सोडला. म्हणजे अक्षरशः आम्ही मोबाईल तिला बघ म्हणतो तरीसुद्धा ती बघत नाही. असा हा प्रसंग येत्या चौदा जुलैला एक महिना होतोय की राजनं मोबाईलला हात लावलेला नाही आहे. आणि हा प्रसंग काय होता, हा बदल काय होता, राजला का असं वाटलं की मोबाईल आपण बघू नये, त्यानं काय त्रास होतो, काय नुकसान होतं, ह्या गोष्टी मी सांगण्यापेक्षा झालेला जो प्रयोग आहे, झालेली जी घटना आहे, जी राजच्या जीवनात प्रभाव करून टाकून गेली, ती घटनाच आपण राजकडून सगळ्यांना सांगायचं आहे. बरोबर? तू सांगशील? मग मला सांग बघू काय झालं, तू मोबाईल कधीपासून सोडलीस?
अहो पप्पा, आपण मागच्या महिन्यात हिर्डेकर सरांच्या पुस्तक प्रकाशनाला गेलो नव्हतो होतो. त्या वेळात त्यांनी भाषणामध्ये सांगितलं की मिली मुळीच मोबाईल बघत नाही.
मिली कोण?
त्यांची नात.
अच्छा, हां.
ती मोबाईल बघत नाही, ती मोबाईलला मुळीच हात लावत नाही असं ते त्यांच्या भाषणात सांगतात.
अच्छा.
मग मी भाषण ऐकते आणि मग मी ठरव मी म्हणते की मला वाटतं की मोबाईल आपल्या शरीरासाठी चांगला नाही आहे.
अच्छा.
त्यामुळे मी ठरवते की मोबाईल मी कधीही बघणार नाही, नाहीतर मोबाईलला हात लावणार नाही.
अच्छा, म्हणजे तुला त्या कार्यक्रमात असं वाटलं की आपण मोबाईल बघूच नये, होय ना?
हो.
असं तुला काय त्या दिवशी भाषणात ऐकायला समजलं की मोबाईलमुळे काय काय नुकसान होऊ शकतं आपलं?
मोबाईलमुळे आपले डोळे खराब होऊ शकतात, अभ्यासात लक्ष जाऊ शकत नाही. आपण जर शाळेतून किंवा कॉलेजमधून आलो तर सतत मोबाईलवरच गेलो तर आपल्याला अभ्यासात लक्ष राहणार नाही. सतत मोबाईल, टी व्हीवरच लक्ष असेल.
अच्छा, आणि ठीक आहे, मला लक्षात आलं तुला त्यावेळीपासून मोबाईल बघू वाटत नाही. मी मोबाईल न बघणारी मिली, हिचं वेगळं गुण काय? ती मिली कशी वाटली तुला?
ती मिली खूप छान होती.
हा,
ती ती मिली खूप छान होती. तिचे केस असे फुगलेले होते आणि असे केस जरा जरा करली होते.
हम्म, कुरळे. आणि काय होतं?
आणि काय नाही.
मग केस कुरळ्याचा आणि मोबाईलचा काय संबंध? मोबाईल न बघितल्यामुळे केस कुरळे झाले ते सांग ना मला. मिलीनं तुझ्यावर कोणत्या गोष्टीचा प्रभाव पडला ते सांग. तू केसातच सांगतेस ग. पहिल्या ते शाळेत गेली होतीस त्यावेळी पण पहिल्या दिवशी काय बघितलीस विचारलं शाळेत तर सांगितलीस मॅडमनी झोपडा बांधला होता, मॅडमनी केस सोडली होती. केसच काय बघतेस तू? मिलीच नॉलेज सांग ना. मिली कशी बोलत होती तुझ्याशी?
ती माझ्याशी इंग्लिशमध्ये बोलत होती.
काय बोलली ती?
ती मला म्हटली की what is your name, म्हणजे तुझं नाव काय आहे.
अच्छा, मग तू काय सांगितलंस? मराठीत सांगितलीस का इंग्रजीत?
इंग्लिशमध्ये.
कसं सांगितलीस?
मी म्हटलं my name is Rajnandini Vanita Yuvraj Kadam.
मग तू मराठीत का सांगितलं नाहीस तिला?
मग तिला कळणार नाही ना.
अच्छा, तिला इंग्रजी येतं, हा, म्हणून तू लगेच इंग्रजीत सांगितलंस काय?
हो.
हा हा, अच्छा अच्छा. म्हणजे मिलीच्या केसांच्या बरोबर तिचं नॉलेज पण तुला आवडलं होय ना?
हो.
हा, मग ते पहिला सांगितलं पाहिजे ग, केसच सांगतेस फक्त, है की नाही? बर बर बर, छान. मला सांग की आता मोबाईल सोडल्यानंतर तुला कसं वाटू लागले?
मस्त वाटतं. मी शाळेतून आल्या आला मस्त छान गेम खेळते मैत्रिणींसोबत.
गेम मोबाईलवर खेळतेस? मग?
माझ्याकडे गेम आहे चेस, लुडो.
अच्छा अच्छा, कुणाबरोबर खेळतेस तू?
माझ्या मैत्रिणींसोबत.
कोण नावं सांग मला त्यांची.
नेत्राली, कायरा, सई, अहिल्या, राही, रु रुचिता.
अच्छा अच्छा, मग मैत्रिणी भरपूर आहेत. मग याच्याबरोबर आणि काय करतेस गेम गेम बरोबरच?
गेम बरोबर कागदापासून नवीन वस्तू बनवते.
अच्छा.
वस्तू बनवल्यावर मला खूप आनंद वाटतो.
होय काय? तू मोबाईलवर काय काय बघायचीस ना सुरुवात पहिला मोबाईल ज्यावेळी बघायचीस त्यावेळी?
मोबाईलवर मोबाईलवर मी कार्टून बघायचे, गेम खेळायचे.
हम्म. हम्म. अच्छा. कोणते कार्टून, त्यातले कॅरेक्टर कोण होती?
त्यातलं माशा अँड the bear, Oggy.
अरे बापरे, बघायचीस. आता त्यांची आठवण येत नाही तुला? का बरं?
नाही.
बर. मोबाईल सोडल्यानंतर तू आणि काय काय केलंस?
मोबाईल सोडल्यानंतर
हम्म. फक्त खेळतच बसलीस का आणि काय केलीस?
पुस्तके वाचले.
अच्छा, कोणतं पुस्तक वाचलीस तू?
परिकथा.
वा वा वा. मग मोबाईल बघितल्यानंतर भारी वाटतंय की परिकथा बघितल्यानंतर वाचल्यानंतर भारी वाटतंय?
परिकथा वाचल्यानंतर.
ते कसं काय?
का कारण त्या छोट्या छोट्या गोष्टी होत्या, त्या मला आवडल्या.
अच्छा. हम्म. बर. हम्म, पुस्तक शिवाय तू मला वाटतं पेपर पण कधी कधी वाचतेस.
हो.
कोणता पेपर वाचतेस, काय वाचतेस त्यातलं तुला आठवतं?
लोकसत्ता.
अच्छा, त्यातलं काय वाचलेस तू? काय काय वाचलं छोटंसं काय असलं तरी आहे.
लक्षात नाही माझ्या.
ठीक आहे, लोकसत्ता वाचतेस काय? बर. मोबाईल बघत जा ना आता थोडा थोडा.
नाही, मला इच्छा होत नाही.
का बरं? कसं का रे, सगळी मुलं तर मोबाईल बघतात, गेम बघतात, काय काय करतात, तुला इच्छाच होत नाही? मग कधीच मोबाईल बघणार नाहीस तू?
नाही.
काय सांगतेस? मग मोबाईल न बघितल्यामुळे काय काय फायदे होऊ शकतात आपल्याला समोर बघून सगळ्यांना सांगायचं आहे. तुला वाटतंय तेच तू सांग.
मोबाईलमुळे आपण मोबाईलमुळे आपण आयुष्यात खूप मोठं होऊ शकतो.
मोबाईल वापरल्यामुळं? मोबाईलमुळे म्हणालीस, मोबाईल सोडल्यामुळं काय मोबाईल बघितल्यामुळं?
मोबाईल सोडल्यामुळे.
ते ते सरळ सांग ना. हा, सांग.
मोबाईल सोडल्यामुळे आपण आयुष्यात खूप मोठं होऊ शकतो.
हा.
आयुष्यात काहीतरी मोठं बनवू शकतो.
अच्छा, अशी कोणकोणती माणसं मोठी झालेली आहेत असं तू वाटते? मोठं म्हणजे कोण? नावं कुणाची आठवतात तुला? एक दोन तीन नावं सांग ना, मोठी माणसं कोण आहेत?
नाही. शाहू महाराज, सुखदेव, नामदेव,
हा. हा, संत नामदेव.
संत नामदेव, संत तुकाराम,
हा. हम्म.
संत मुक्ताबाई, संत जनाबाई, संत सोयराबाई,
हम्म. हम्म. अरे बापरे, वा.
संत ज्ञानेश्वर,
हम्म.
महापुरुषांची पण नावं सांग. तुला महामानव सांगितले होते.
महापुरुष शिवाजी महाराज, शंभूराजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर,
हम्म. हम्म, अजून? छान. अजून? महात्मा गांधीजी,
महात्मा फुले, मा सावित्रीबाई फुले.
हां, वा वा. ही कोण होती?
महापुरुष.
अच्छा, मग असं तुला काय म्हणायचं आहे, वाचनानं होऊ शकते मोठं?
हो.
अच्छा, बरं. आता मी तुला जास्त त्रास देत नाही, वेळ झालाय. तर तू तर मोबाईल कधीच बघणार नाहीस.
हो.
छान. मग मोबाईल न बघता तू अजून आता काय काय करणार आहेस? पुस्तकं वाचणार आहेस तू?
हो.
कंटाळा येणार नाही तुला पुस्तकांचा?
नाही.
असा हा आमचा छोटासा राजचा संवाद होता. अर्थात हा छोटासा प्रयोग आहे. आपण आपल्या पाल्यांना नावं ठेवण्यापेक्षा, ती काय करतच नाहीत ह्या सगळ्या नकारात्मक सूर सांगण्यापेक्षा आपण कृतीतून काही वेगळे सकारात्मक प्रयोग करू शकतो का? आपल्या मुलांना आपण त्यांच्यासमोर ठेवणारे आदर्श, मूल्य, तत्व ह्या गोष्टी प्रभाव करत असतात. आपण आपल्या वर्तणुकीतून त्यांना चांगल्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत, दाखवल्या पाहिजेत. बाजारमध्ये गेल्यानंतर पुस्तकाच्या दुकानामध्ये सुद्धा मुलांना आपण घेऊन गेलं पाहिजे. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी व्याख्यानं होत असतात, परिसंवाद होत असतात, शैक्षणिक उपक्रम होत असतात. त्या ठिकाणी आपण आपल्या मुलांना घेऊन गेलं पाहिजे. भलेही मुलांचं त्या कार्यक्रमात लक्ष नसेल, पण न कळत का होईना त्या सगळ्या गोष्टींचा प्रभाव मुलांच्यावरती होत असतो. त्यामुळं आपण पालक म्हणून अत्यंत जबाबदारीने मुलांना घडवलं पाहिजे. चांगल्या शाळेमध्ये मुलांना घातलं, चांगले विषय निवडले, भव्य दिव्य इमारत निवडली म्हणून आपली जबाबदारी संपत नाही. तर शालाबाह्य उपक्रम, अवांतर वाचन हे हे जे उपक्रम आहेत, ज्या गोष्टी आहेत ज्या माणूस म्हणून घडण्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या असतात, अशा गोष्टी आपण जाणून बुजून आपल्या पाल्यांच्या पाल्याच्या भोवती त्या घडवून आणल्या पाहिजेत. ज्या गोष्टी आपण त्यांच्यासमोर ठेवू त्या गोष्टीचा प्रभाव त्या मुलांच्यावरती पडत असतो. आपल्या घरामध्ये प्रत्येकाचा मोबाईल दिसेल, कॉटवर मोबाईल, टेबलवरती मोबाईल, खिडकीमध्ये मोबाईल, टिपावरती मोबाईल जसा दिसतो तशा पद्धतीनं घरभर जर पुस्तकं राहिली तर मुलं आज असेल उद्या असेल कधी ना कधी त्या पुस्तकाची पानं नक्की चाळतील.
आणि भलेही ती संपूर्ण पुस्तक वाचणार नाही, पण एखादं वाक्यसुद्धा चांगला माणूस घडवण्यासाठी ते पुस्तक प्रभावी ठरू शकतं. तर माझी पालकांना हीच विनंती राहील की आपण आपल्या मुलांना जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी, चांगला वारसा, आपण चांगली धनसंपत्तीचा वारसा देण्यापेक्षा चांगल्या विचारांचा, चांगल्या कृतींचा, समाजातला एक चांगला माणूस घडवण्यासाठीचा वारसा दिला पाहिजे. त्यासाठी अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण जरूर राबवाव्यात. नक्कीच आपली मुलं चांगल्या मार्गावर जातील. त्यांचा कोणताच दोष नसतो. आपण ज्या गोष्टी करत असतो त्याच गोष्टी मुलं करत असतात. एवढंच मला एक पालक म्हणून आपल्या सर्वांना सांगायचं आहे. अर्थात राजचा एक महिना आमचा पूर्ण झालेला आहे. पुढचा महिनासुद्धा तिचा पूर्ण होईल. पुढचा महिना ज्यावेळी पूर्ण होईल त्यावेळी राज आणि मी नक्कीच एक विस्तारानं मुलाखत आपल्यासमोर सादर करू. धन्यवाद.